फक्त सायमध्ये दहा ते बारा दाणे हे मिक्स करा. अपेक्षापेक्षाही जास्त लोणी सायपासून अगदी झटपट निघते आणि त्यापासून भरपूर असं तूप हे निघालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये आज आपण सायपासून अगदी झटपट लोणी कशा प्रकारे काढायचं हे पाहूया. तर ही मी साय घेतलेली आहे. साय साधारण पंधरा ते वीस दिवसाची आहे. साय आपण जेव्हा गोळा करून साठवतो ती आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायची आहे, जिथे बर्फ जमतो ना त्या ठिकाणी. हवाबंद डब्यामध्ये साय होती, साय मी काढून घेतलेली आहे आणि अशा पसरट भांड्यामध्ये टाकली. आता या सायपासून आपल्याला तूप करायचं आहे. तर सायमध्ये आधी आपल्याला हे काही दाणे मिक्स करायचे आहे. तर ह्या चम्मचमध्ये मी घेतलेले आहे सायट्रिक ॲसिड. तर आपल्याला एवढी सुद्धा घ्यायची नाही, तर अगदी फक्त दहा ते बारा दाणे इतकी सायट्रिक ॲसिड अशा प्रकारे या सायमध्ये टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही याआधी अशा प्रकारे तूप कधी केलं नसेल तर एकदा नक्कीच करून पहा. अशाच प्रकारे तुम्ही नेहमीच साठी सायपासून तूप कराल. सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसत्व. लिंबूसत्व हे प्रत्येकाच्याच घरामध्ये असते. आपण खमंग ढोकळा वगैरे अशा पदार्थामध्ये ही लिंबू पावडर म्हणजेच आंबट पावडर वापरत असतो. तीच सायट्रिक ॲसिड घ्यायची आहे आपल्याला, जास्त सुद्धा नाही, अगदी थोडीशीच घालायची आहे आणि अशी मिक्स करून घ्यायची आहे. कारण या सायमध्ये काही दुधाचं प्रमाण असते आणि अशी ही आंबट वस्तू या सायमध्ये मिक्स करून घेतली ना तर मग लोणी छान निघते. आता या सायवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन तास अशीच ही साय राहू द्यायची आहे. दोन तासानंतर मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारे साय ही झालेली आहे. तर आता या सायमध्ये आपल्याला घ्यायचे आहे बर्फाचे तुकडे म्हणजेच आईस क्यूब. असे थोडेसे सात ते आठ बर्फाचे तुकडे हे टाकलेले आहे. किंवा गार पाणी घालायचं असेल तर तुम्ही थंड पाणीही टाकू शकता. मी बर्फाचे तुकडे टाकले आणि नॉर्मल पाणी टाकलं. पाणी हे आधी थोडंसंच टाकायचं आहे या प्रकारे आणि साय ही मिक्स करून घ्यायची आहे पाण्यामध्ये. तर आपण हे तूप काढण्यासाठी मिक्सरचा वापर करणार नाहीत किंवा जास्तीचे भांडेही भरणार नाहीत. अगदी कमी भांड्यामध्ये आणि मिक्सरचा वापर न करता झटपट आपण या सायमधून लोणी कसं वेगळं करायचं हे ट्रिक पाहत आहोत. फक्त चम्मच घेतलेला आहे आणि असे बर्फाचे तुकडे हे टाकून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हाताने आपल्याला फक्त अशा प्रकारे फेटत घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे. हेच तूप जर का मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं झालं तर मिक्सरचे भांडी भरतात, आणखी मिक्सरवरती जर का हे पाणी उडलं तर सगळीकडे चिकट चिकट होतं. तर ही अतिशय सोपी पद्धत आहे फक्त चम्मच फिरवण्याची. जर का मैत्रिणींनो तुमच्याकडे ब्लेंडर असेल, तुम्ही ब्लेंडरचा वापर करून फक्त दोन मिनिटांमध्ये अशा या सायमधून लोणी काढू शकता सहज.
फक्त दोन मिनिटं हे ब्लेंडर फिरून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं हे पूर्ण लोणी वर आलेलं आहे. तर असं हे ब्लेंडर मशीन तुमच्याकडे नसेल तर चम्मच जरी तुम्ही फिरवत घेतलं ना, असं मस्त लोणी लगेचच ते वर येत असतं. आता लोणी हे मस्त असं वर आलेलं आहे. हे लोणी काढायचं कसं ते पाहूया. तर सगळ्यात आधी चम्मचला चिटकलेलं लोणी हे काढून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, आपण एक गृहिणी आहेत, गृहिणी कुठलीही वस्तू ही वाया जाऊ देत नाही, म्हणून पूर्ण काटकसरीनेच आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर हाताने जे लोणी वर येतं ना ते असं एकत्र करायचं आहे. तुम्ही पाहू शकतात असा गोळा झालेला आहे. आता आपण जास्त भांडी न भरवता हे लोणी करणार आहोत, म्हणून आपल्याला ज्या पातेल्यामध्ये तूप करायचं आहे, जी कढई घ्यायची आहे, पातेलं घ्यायचं आहे, तेच भांडं घ्यायचं आहे. तर मी ह्या पातेल्यामध्ये तूप करणार आहे म्हणून तेच पातेलं घेतलेलं आहे. आणि असं हे वर आलेलं लोणी आपल्याला असं हाताने एकत्र करायचं आहे आणि त्याचा गोळा करून ह्या पातेल्यामध्ये ठेवत घ्यायचं आहे. पातेलं घेताना मात्र थोडा मोठ्या साईजचंच घ्या. तुम्ही पाहू शकतात फक्त पंधरा ते वीस दिवसाची साय होती ही. त्या सायपासून असं मस्त हे भरपूर पांढरं शुभ्र लोणी हे निघालेलं आहे. आता या पाण्यामध्ये जे काही लोणी आहे ना ते सगळं आपल्याला काढायचं आहे अशा प्रकारे. तर यामध्ये लोणी नाही. तर या पातेल्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी टाकायचं आहे पुन्हा आणि दोन ते तीन पाण्याने हे जे लोणी आहे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर आता सध्या हिवाळा आहे म्हणून मी नॉर्मल पाण्याचा वापर करते आणि त्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकते. आपण जर का फक्त नॉर्मल पाणीच वापरलं तर असं हे थोडंसं विरघडते. पाहू शकता तुम्ही लोणी असं हे सैलसर आहे, पण यामध्ये जर का बर्फ टाकला तर लोणीला घट्टसरपणा येतो, म्हणजे जे तूप विरघडलेलं आहे ते वायासुद्धा जात नाही, ते घट्ट जमून जातं. जर का उन्हाळ्याचे दिवस असतील तर तुम्ही थंड पाण्याचा वापर करा, फ्रीजच्या पाण्याचा वापर करा. थोडासा बर्फ टाकून घेतल्यानंतर लोणी असं हे घट्टसर झालेलं आहे आणि जे काही यामध्ये दुधाचं प्रमाण आहे ते सगळं निघतं. असं धुतल्यामुळे तूप मस्त असं पांढरं शुभ्र होतं आणि चवीलाही छान लागतं. असं दाबून दाबून व्यवस्थित असं हे जे लोणी आहे ते पुन्हा दुसऱ्या पाण्याने सुद्धा धुवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकतात अगदी झटपट आपण सायमधून हे लोणी वेगळं करू शकतो. अतिशय सोपी पद्धत आहे. जर का तुमची साय ही जास्त दिवसाची असेल तर तीन पाण्याने चार पाण्यानेही तुम्ही हे लोणी धुवू शकता. सगळं या लोणीच्या आतमधलं पाणी हे काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकता जास्त भांडेही भरलेले नाही. आता लोणीच्या आतमधलं सगळं पाणी हे काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे दाबून. ते यामध्ये थोडं काही लोणी आहे ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे तर मैत्रिणींनो आपल्याला कोणतीही वस्तू जी उपयोगाची आहे ती वाया जाऊ द्यायची नाही.
असं वरती काढण्यासाठी तुम्ही गाळणीचाही सुद्धा वापर करू शकता. चहा गाळायची गाळणी अशी फिरून घ्या आणि वर आलेलं लोणी काढून घ्या किंवा अशा प्रकारे हाताने जरी काढलं तरी सगळं हे लोणी निघत असते. आता हे जे पाणी आहे ते वेस्टेज आहे, आपण याला टाकून देऊ शकतो. पातेलं गॅसवरती ठेवलं आणि गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर मात्र गॅस अगदी आपल्याला कमी करून ठेवायचा आहे आणि हे तूप होत आहे. तूप आपल्याला सतत ढवळायचीही गरज नाही. असं मोठं पातेलं असलं ना, गॅसची फ्लेम अगदी कमी असली का तूप अगदी व्यवस्थित होते, ते उतूसुद्धा जात नाही आणि करपतसुद्धा नाही. असं तूप हे ठेवून दिल्यानंतर आपण इतरही कामं करू शकतो त्यासोबत. तुम्ही पाहू शकतात मस्त असं हे तूप विरघडलेलं आहे. पण ही जी बेरी आहे ना यामधली अशी ही पांढरी आहे, तर अशी बेरी ही थोडीशी ब्राऊन कलरची होईपर्यंत आपल्याला हे तूप राहू द्यायचं आहे आणि असं अधूनमधून ढवळत राहायचं आहे, म्हणजे बेरी खाली जडणार सुद्धा नाही. तुम्ही पाहू शकता आता बेरीला हा थोडासा तांबूस रंग यायला लागलेला आहे. त्यानंतर असं तांबूस ही बेरी झाली रंगाची का गॅस बंद करायचा आहे आणि हे तुपाचं पातेलं खाली उतरून ठेवायचं आहे. असं हे गार झालं का तूप आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गार म्हणजे पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर पुन्हा ते जमेल. असं थोडं कोमट असताना तूप हे गाळून घेते आणि व्यवस्थित असं धुतल्यामुळे ना ही बेरीसुद्धा जास्त निघत नाही. तुम्ही पाहू शकता एवढ्या तुपामधून अगदी थोडीशीच ही बेरी निघालेली आहे. तर तूप गाळून घेतल्यानंतर जी बेरी शिल्लक राहते ना, ह्या बेरीमध्ये खिसून गूळ घाला किंवा मिक्सरला दळून घेतलेली थोडी साखर टाका आपल्या चवीनुसार आणि मिक्स करून मग खा, चवीला छान लागते. आता तूप आपलं हे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असं दिसत आहे. आता हा जो डबा आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवून घेतला थोड्या वेळासाठी. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात मस्त असं पांढरं शुभ्र हे तूप दिसत आहे. शंभर टक्के शुद्ध आणि अगदी झटपट आपण हे तूप बनवलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.